हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग केली आहे फर्स्ट पार्टमध्ये. आता सेकंड पार्टमध्ये आपण स्टिचिंग बघणार आहोत. चला तर आता स्टिचिंग बघूया. आपण जे पॅटर्न कट केले तेच आता अस्तरवर ठेवून घेतले. हे अशा प्रकारे अस्तरवर ठेवून कटिंग केल्यानंतर ब्लाऊज पीसवर ठेवले. आता ते स्टिचिंग बघूया. चला तर आता हे बघा, मी कटोरीचे पार्ट घेतले, दोन्ही समोरासमोर ठेवले. समोरासमोर ठेवून आपल्याला व्यवस्थित म्हणजे समजतं, नाही तर आपण वेगवेगळे ठेवले तर ते म्हणजे वेगवेगळे जॉईन झाले जाते. त्यामुळे समोरासमोर पार्ट ठेवून आपण आता त्याला अस्तर जॉईन करून घेणार आहोत. हे बघा, कटोरीला मी अस्तर जॉईन करून घेते. याच्या अगोदरच्या पार्टमध्ये आपण साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग केली आहे. तीच कटिंग ठेवून आपण हे अस्तर कट केलं आहे. तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कटिंग बघू शकता, त्यानंतर अस्तर वगैरे कट करू शकता. हे बघा, मी आता कटोरीला अस्तर जॉईन करून घेतले ब्लाऊज पीस. आता साईडचं कापड कट करून घेते. त्यानंतर आपण इथं आता टक्स देऊन घेणार आहोत. टक्ससाठी आपण खालून 1.5 इंचावर मार्क करणार आहोत. हे बघा, आणि वरती असं आपण 2.5 घेतो, पण मग 2.75 मार्क करणार आहे, कारण ब्लाऊजची उंची जास्त आहे, त्यासाठी मी 2.75 इथं मार्क केलं आहे. क्रॉसमध्ये अशी टीप मारून घ्यायची, आपल्याला डबल टीप मारायची जेणेकरून लॉक होऊन जाते त्यासाठी. हे बघा, आपली कटोरी तयार झाली आहे. आता मी फ्रंटचा भाग घेते. फ्रंट देखील आपल्याला समोरासमोर ठेवूनच व्यवस्थित त्याच्यावर अस्तर ठेवून सरळ स्टिच करायचे. फ्रंटचे भाग हे बघा, असे समोरासमोर ठेवून घ्यायचे, त्यावर हे ब्लाऊज पीसचं कापड ठेवायचे. त्यानंतर आता मी हा एक फ्रंट घेतला आहे, त्याला ब्लाऊज पीस म्हणजे अस्तरला ब्लाऊज पीस जॉईन करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. आता फ्रंटचा भाग आपला जॉईन झाला आहे. एक्स्ट्राचं कापड आपण कट करून टाकणार आहोत. हे बघा, एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेते. एक्स्ट्राचं कापड कट झालं आहे माझं आता करून. त्यानंतर आपण आता कटोरी याला जॉईन करणार आहोत. हे बघा, मी गळ्याच्या साईडने वरतून अर्धा अर्धा इंच ठेवून त्याला टीप मारून घेते. हे बघा, कटोरी कधी पण जॉईन करताना वरच्या साईडने गळ्याच्या साईडने जॉईन करायची, खालून जॉईन करायची नाही, कमी जास्त होतो पार्ट. खालून जर थोडाफार 1 इंच जास्त झालं तर आपल्याला कट करता येतं. आता हे बघा, माझी कटोरी जॉईन झाली आहे. मी आता इथं क्रॉसपट्टी घेतली आहे, असं जॉईंट इथे कट करून घेते मी. डबल अस्तरची म्हणजे ब्लाऊज पीसची डबल घेतली आहे, मधून अस्तर लावलं आहे आणि वरतून डबल घेतलं आहे. तुम्ही सिंगल तुमचं कापड जसं असेल तसं घेऊ शकता तुम्ही. हे बघा, सरळवरती सरळ ठेवून व्यवस्थित आपल्याला अस्तर, त्या अगोदर खाली ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टी आहे, त्यानंतर वरतून अस्तरची क्रॉसपट्टी आहे. व्यवस्थित सेट करून आपल्याला अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची क्रॉसपट्टीला. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं टीप मारून घेतली. त्यानंतर हे बघा, असं वरचा भाग आहे ना तो असं गोल गोल करत आणायचा आणि जे खालून जे राहिले ना आपलं क्रॉसपट्टीचं कापड ते देखील एकावर एक ठेवून व्यवस्थित अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर ओपन करायचं आहे. काय याच्याने काय होतं, आपली जी शिलाई आहे ना क्रॉसपट्टी जॉईन केलेली ती शिलाई वरती दिसत नाही, आतमध्ये दाब टिपणे दाबल्या जाते. त्यामुळे ही पद्धत खूप सोपी, तुम्ही देखील ट्राय करा. आता मी इथं I hook पट्टीसाठी पट्टी घेतली आहे. हे बघा, आता ही आईची पट्टी आहे, त्यासाठी मी उलटं ठेवून अर्धा इंचावर टीप मारून घेतली आहे. त्यानंतर आता वरच्या साईडने अर्धा इंच फोल्ड करायचं आणि त्याशी जिथून आपण शिलाई मारली त्या शिलाईवर शिलाई ठेवून परत आपल्याला टीप मारून घ्यायची, व्यवस्थित सेट करून घ्यायचं. हे बघा, मी अशी व्यवस्थित ठेवून टीप मारून घेतली. त्यानंतर आता कट करून घेते एक्स्ट्राच कापड. हे बघा, आपला एक फ्रंट तयार झाला आहे. मी अशाच प्रकारे दुसरा देखील फ्रंट तयार करून घेते, सेम हीच पद्धत आहे. त्यानंतर आपण आता याला पायपिंग करणार आहोत. या क्रॉसमध्ये मी अशी पट्टी कट करून घेतली, तिला अर्धा इंच एक बाजूने फोल्ड करून घेतले, सरळवरती सरळ ठेवून अर्धा इंचावर ही बघा अशी टीप मारून घेते. अगोदर क्रॉसमध्ये पट्टी कट करायची, जेणेकरून आपली पायपिंग खूप छान येते त्यासाठी. आता मी राहिलेला मधलं थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. त्यानंतर फोल्ड करून आपल्याला जेवढी बारीक जाड हवी ना तशी अशी मध्ये कापड लोटून त्यानंतर आपल्याला पायपिंगवर टीप येऊ द्यायची नाही. आपल्याला पायपिंगवर कापडाच्या मध्ये जो भाग असतो त्यावर टीप येऊ द्यायची, जेणेकरून आपली पायपिंग गोलवर छान होते. त्यासाठी तुम्हाला जर पायपिंग शिकायची असेल तर कमेंट करा, आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पायपिंग कशी करायची, कशा पट्ट्या कट करायच्या वगैरे ते घेऊ. आता मी इथं बाई घेतली, हे बघा, बाईचं देखील खूप काळजीपूर्वक हे बघा दोन्ही बाजूने मी मार्क करून घेतले, कारण आपले भाग उलटसुलट होऊ नये त्यासाठी. हे बघा, आता जे भाग मार्क केले ना मी तुम्हाला ते एक पार्ट जॉईन करून दाखवते. हे बघा, भाग मार्क केला आहे तो सरळवरती सरळ कापडावर ठेवून मी अर्धा इंचावर टीप मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीने टीप मारून घेते. त्यानंतर आता वरतून परत दाब टीप देते त्याला.
व्यवस्थित दाब टीप देऊन घेते. त्यानंतर परत वरतून एक टीप मारायची. हे बघा, थोडीशी कडालाच मारायची टीप, जास्त मध्ये नाही घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला बाही जॉईन करायची आहे. त्यानंतर आता आपण अस्तर ब्लाऊज पीसला जॉईन करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊ. सेम ह्याच पद्धतीने दुसरी देखील बाही जॉईन करून घ्यायची आहे. मी जॉईन करून घेते आणि तुम्हाला बॅक पार्टला आता जॉईन कसं करायचं ते दाखवते. हे बघा, मी ह्या पानगळा घेतला आहे. याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला या पानगळ्याची स्टिचिंग कशी केली आहे. बॅक साईडला पानगळा घेतला आहे आणि त्याला पायपिंगची लेस लावली. वरतून आता अर्धा इंचावर मी हे बघा शोल्डर जॉईंट करून घेते. सरळवरती सरळ ठेवलं आहे. हे बघा, हे देखील पार्ट आपल्याला चेक करायचे कारण आपण बाही जॉईन करतो त्यासाठी कमी जास्ती असेल तर कट करून टाकायचं आहे. हे बघा, त्यानंतर ही बाही मी अशी घेतली आहे. जो आता खोलगट भाग असतो ना तो बाहीचा आपल्या पुढच्या भागाला फ्रंटला आला पाहिजे, त्यासाठी हे बघा आता ही बाही जॉईंट होती. मी वरतून सेंटर काढून घेतला आहे. सेंटरवरती आता शोल्डरवर सेंटर ठेवून आता टीप मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचाचा गॅप ठेवून आपल्याला व्यवस्थित बाही जॉईंट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, बाही ॲट रेट जशी तशीच आपली जॉईंट झाली, कमी जास्त कुठेच झाली नाही. त्यावर मी आता डबल टिप देते. तुम्ही देखील ह्याच पद्धतीने जर कटिंग केली तुमची देखील परफेक्ट बाही जॉईंट होईल. तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. हे बघा, दोन बाजूने आता मी जॉईंट करून घेतले आणि डबल टिप देऊन घेते मी आता. हे बघा, प्रत्येक पार्टला आपण डबल टिप द्यायची. आता मी फिटिंगची टिप देते, व्यवस्थित बघून घ्या फिटिंगची टिप. हे बघा, आता बघा कमरच्या साईडने आपल्याला टेप घ्यायचा आहे. हे बघा, आपण आयपट्टी लावली ना, आयपट्टीच्या जिथून आपण टीप मारली तिथूनच घ्यायचं आहे. खाली कमर आपलं 8.5 आहे. हे बघा, वरतून तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आणि छाती आपली 10 इंच आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता बाही आपली, बाहीचा दंडघेर 7 इंचाचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये असे जॉईन करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही बघू शकता माझी फिटिंगची शिलाई एकदम सरळ आली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील फिटिंगची टीप देऊ शकता. व्यवस्थित मापे मोजून घ्यायचे आणि व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. आणि टीप शिलाई म्हणजे आपली फिटिंगची टीप देखील एकदम सरळ आली, कुठे कमी जास्त तिरकी झालेली नाही आहे. त्यानंतर त्याच्या बाजूने अजून एक मी टीप देऊन घेते अर्धा ते पाऊण इंचावर. आता अशाच पद्धतीने मी दुसरी देखील फिटिंगची टीप देऊन घेतली आहे. हा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे. बघा, बघू शकता किती छान ब्लाऊज तयार झालं आहे आपलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करत जात आहे. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.